कृषी सेवक भरती माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध. 25 मे पर्यंत कागदपत्रांची पूर्तता करण्याचे आवाहन. कृषी सेवक भरती 2015च्या उमेदवारांच्या शैक्षणिक अर्हतेची माहिती कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच सदर यादी विभागीय कृषी सहसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर कार्यालयाच्या सूचना फलकावरही लावण्यात आली असल्याचे विभागीय कृषी सहसंचालक ND Shisode यांनी कळवले आहे. 21 एप्रिल 2017 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीतील उमेदवारांकडून आधारभूत कागदपत्राद्वारे प्राप्त झालेल्या हरकती विचारात घेऊन तसेच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवेदनातील नमूद केलेल्या त्रुटी अधीन राहून उमेदवारांची तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची अथवा खोटी आढळल्यास त्याची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. तसेच आवश्यक कागदपत्रे विहित मुदतीत प्राप्त न झाल्यास त्यांची सर्वस्व जबाबदारी उमेदवारांची राहील, असेही कळवले आहे.